कोण काय?
घरी जाऊन तुम्ही एकटेच खायचं. आता फोडलं तर आपण तिथं पण खाऊ.
हा.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर आज सकाळी सकाळी तुम्हाला खूप पसारा दिसतोय, तर याच्यावरून तुम्हाला कळालंच असेल की आता घरातले काम आवरायला चालू केलं आहे. म्हणजे एक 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 वस्तू आता म्हणजे सॉर्ट आउट करायचं आहे. आणि आता तुम्ही बघताय की हे आमचं स्टोअर रूम आहे. तर सर्वात आधी सुरुवात स्टोअर रूमपासूनच केली होती, कारण भरपूर साऱ्या वस्तू स्टोअर रूममध्ये आपण ठेवलेल्या असतात आणि तुम्हाला या याआधी स्टोअर रूम दाखवलेले नाही आहे. तर तुम्ही बघू शकता की स्टोअर रूममध्ये आमच्या खूप साऱ्या वस्तू होत्या. तर आता मिस्टर आणि मी दोघंही त्या स्टोअर रूममधल्या वस्तू काढत होतो. मम्मी पण आम्हाला मदत करत होत्या. तर म्हणजे स्टोअर रूममध्ये स्टोअर रूम पहिल्यांदा आवरण्याचं कारण म्हणजे कारण स्टोअर रूममध्ये भरपूर अशा वस्तू होत्या आणि ज्या की ठेवून दिलेल्या होत्या. पण मग म्हटलं आता गौरी गणपतींसाठी तर त्यातल्या काही वस्तू लागणार होत्या. म्हटलं मग आधी स्टोअर रूम आवरायला सुरुवात करू, म्हणजे आपल्याला समजेल की स्टोअर रूममध्ये पण वस्तू ठेवलेल्या काय काय आहेत, त्या उपयोगी पडू शकता आपल्याला. कारण कसं असतं, आपण ज्या वस्तू लागत नाही आपण त्या ठेवून देतो आणि नंतर काही वेळाने आपल्याला विसर पडतो की त्या वस्तू पण आपल्याकडे आहे अवेलेबल. त्यानंतर आपण नवीनही घे म्हणजे नवीन पण घेतो तेव्हा पण आपल्या लक्षात येत नाही. त्यामुळं म्हटलं आधी स्टोअर रूम आवरू, म्हणजे आपल्या लक्षात येईल की काय वस्तू आहे आणि काय नाही, म्हणजे मग बाकीच्या वस्तू घ्या घ्यायला आपल्याला. तर आता इथे ना मी स्टोअर रूमची साफसफाई करते. सर्व पहिले स्टोअर रूम रिकामं करून घेतलं, सर्व वस्तू बाहेर पॅसेजमध्ये आणून ठेवल्या होत्या आणि मग आता झाडून वगैरे घेते. तर स्टोअर रूमचा कलर थोडा तुम्हाला डाऊन वाटतोय, काळे डाग वगैरे पडलेले दिसत आहे, कारण ज्यावेळेस कलर दिलेला होता त्यानंतर अजून कलर दिलेला नाही आहे. त्यामुळं मग आता तुम्ही बघू शकता की कलर त्याचा थोडासा असा ब्लॅक पडलेला आहे. आणि इथे मिस्टर आहे ना, मोठे बॉक्स होते स्टोअर रूममध्ये, तर ते पॅसेजमध्ये आणून ठेवत होते, कारण एवढे म्हणजे जड मला उचललं गेलं नसतं म्हणून त्यांनी उचलून ठेवले.
सर्व रूम रिकामा झाला आता, बघू शकता.
आता पूर्ण स्टोअर रूम रिकामा केलेला आहे.
पण अजून धुवायचा आहे तो, म्हणजे धुवून पुसून काढायचा आहे.
आणि तुम्ही इथे बघू शकता की खालची फरशी ना, ती फरशी घासायची होती आता, कारण भरपूर साऱ्या वस्तू आपण ठेवलेल्या असतात.
बघू शकता एवढा मोठा रूम आहे.
आमचं धान्य पण इथेच असतं आणि त्यामुळे मग ते धान्याच्या खाली आपण जे स्टँड ठेवतो तर त्याला गंज येतो कधी कधी, तर त्यामुळं मग त्या फरशीला पण डाग पडतात.
हे बघा, पूर्ण स्टोअर रूम आहे. हे बघा.
तर आता मी ना साबण आणि ब्रश घेऊन ती फरशीचे डाग सर्व घासून घेत होती, कारण ते घासल्याशिवाय गेले नसते. त्यामुळं मग साबण ब्रश लावून व्यवस्थित घासून घेतले. आणि ज्या आपल्या भिंतीच्या कडा असतात खालच्या, तर त्या पण घासून घेतल्या. त्याच्यावर पण भरपूर धूळ साचलेली असते आणि आपण सारखं सारखं स्टोअर रूम आवरत नाही, त्यामुळं मग म्हणजे थोडीफार धूळ होतेच तिथे. त्यामुळं मग आता मी सर्व काही व्यवस्थित घासून आणि धुवून घेतलं स्टोअर रूम. धुवायला जागा नाही आहे पाणी काढायला, पण मग पूजा म्हणजे पूजाच्या मम्मीच्या इथे म्हणजे सुवर्णताईच्या इथे व्हॅक्यूम क्लीनर होतं, ते वेट आणि ड्राय दोघंही होतं, म्हणजे पाणी पण आपण त्यात खेचू शकतो. तर त्याच्यामुळे काम सोपं होतं थोडंसं. त्यामुळे मग ते साबण वगैरे लावून झाल्यानंतर मग मी व्हॅक्यूम क्लीनरने सर्व पाणी काढून घेतलं. त्यामुळे पाणी बाहेरही येत नाही आणि घरही स्वच्छ होतं लवकर. त्यामुळं मग त्याचा वापर करून पटापट मी सर्व आवरून घेतलं स्टोअर रूममधलं. आणि आता तुम्ही बघू शकता की स्टोअर रूम पूर्ण क्लीन झालेलं होतं. आता फक्त बाकीचे जेवढं साहित्य होतं तर ते लावायचं होतं. तर तुम्ही बाहेर बघालच की स्टोअर रूम क्लीन झालं आहे, पण बाहेरच्या पॅसेजमध्ये खूप सारा पसारा नेऊन ठेवलेला आहे. तर तुम्ही बघताय, कारण आपल्याला ज्या वस्तूंची काही गरज नसते आपण त्या वस्तू घेतो स्टोअर रूममध्ये ठेवून देतो. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आता तुम्ही बघताय की सक म्हणजे सकाळी सकाळी घर आवरायला सुरुवात केली आणि सर्वात आधी स्टोअर रूम काढला आहे, कारण स्टोअर रूममध्ये खूप पसारा होता आणि आता तो बाहेर काढला आहे. स्टोअर रूम आवरून झालेलं आहे सगळं. आता तो पसारा लावायचा आहे, त्याच्यातल्या काय वस्तू ठेवायच्या काय नाही ते बघते आणि मग त्या लावते आता. तर चला, आत्ताशी मुहूर्त म्हणजे सुरुवात झाली आता काम आवरायला. आता हळूहळू बाकीचे पण रूम आवरायचे. आली आली
खाली
काय करत होती?
मी अमोल मामासोबत खाली गप्पा मारत होती. हे काय बरं काढलं?
मग पसारा आवरायचा आहे ना आता, तू आवरू लागशील ना?
हो.
काय काय आवरशील?
काय काय ठेव सांग. हे ठेवायचं आहे का?
थांब ना थांब ना, लगेच. तू कुठे गेली होती एवढे दिवस?
मी मम्मी पप्पा अनुष्ठानमध्ये होते ना, मग मी ना कुठायचं होती.
हम्म
मग मम्मीला आली ना, ती आजारी पडली.
अकोताईकडे गेली का? असं आहे का?
मग मी आहे ना हे परत अकुताईच्या इथं गेले. ते हॉस्पिटलमध्ये होती ना, मी अकुताईच्या इथं गेली, मग परत आली दुसऱ्या दिवशी.
अच्छा, हा का?
मला खोकला, सर्दी आहे खूप सारे. आणि एवढ्या पावसामध्ये वातावरण कसे झाले आता, मग लहान पोरांना असं होईलच.
होईलच होईलच. मग आता मला तू काम आवरू लागायला आली का?
हो.
काय खरंच आवरशील?
हा हा
खरंच काय काय आवरशील?
जे बोलत
ठीक आहे चल, मग मला आवरू लाग आता. पाऊस पण येतोय है ना?
हो, एवढा छान आहे.
पावसाला पण सुरुवात झाली आहे. मस्त पाऊस पडतोय बाहेर. आणि आता रिद्धी पण आली आहे, छोटा बॉम्ब. तो काम तर काही करणार नाहीये.
आपलं डोरेमॉन आलाय ना एवढा.
डोरेमॉन मला काम नाही करू लागणार, काम फक्त वाढवणार आहे, काम वाढवणार आहे.
हा
बघा पाऊस, पावसाला सुरुवात झाली आहे आणि खूप दिवसातून पाऊस येतोय.
कंपास
नको काढू दे, नंतर देईल तुला, आता काहीच काढू नको.
उडी उडी जाय, उडी उडी जाय, दिल की पतंग देखो उडी उडी जाय, उडी उडी जाय, उडी उडी जाय, उडी की पतंग देखो
इकडे नाटके पडशील तिथं पसारा घालू नको बरं का, मी आवरला आताच.
जाय. यप्पा, मी आता पतंग घेतली आहे आणि लोटू मामी इथं काम करतीये. मी खोट खोट बोलली होती मी काम आवरू लागली, पण मी तर पसारा घालायला आली आहे.
तुझं झालं ना
अमोल मामाने मला खाली सांगितलं, जर तू कोणत्या सामानला हात लावला गणपती बाप्पा तुझा कान कापून टाकल. म्हणून मी आहे ना आली एक वरती लोटू मामीचा आवाज आला, मी पुटकू पुटकू हे वरती आली. छोटा भीम कसं लड्डू खाऊन वरती येतो लोटू मामी का, तसं मी पण हे लड्डू खाऊन वरती आली लोटू मामी का एका हव्यात.
पडशील.
आणि मी मला लागलं पण नाही, मी अशी झूम पाय दिला ना म्हणून आली. आणि माझ्यात खूप शक्ती आहे, हा खूप. आणि मी छोटे भीमची राखी पण बांधल. छान छान.
बस बडबड बस झालं.
ठीक आहे बाई,
ठीक आहे ठीक आहे, आता बस खाली आणि मला काम आवरू लाग.
ठीक आहे.
काय काम आवरशील?
काय पण काय पण
उद्योग नको करू, एवढंच कर फक्त. इथं बसून राह तू गपचूप, इथं बसून राह, काहीच नको करू.
यप्पा, आपला छोटा बॉम्ब आलाय आपला नवीन फोन घेऊन. याला पा किती रंगीबिरंगी बटन आहे आणि हे बटन दाबत आपण, पण हे ना.
मग बटन दाबायचेच असतं हे अडी दाबता पण काही पण सांगते का
हॅलो, कोण बोलतोय?
तो काय फोन फोनचा बट्या फोन नाही येतो येडी.
हा ठीक आहे ठीक आहे. काय काय येऊ?
उद्योग करते तू उद्योग.
ठीक आहे ठीक आहे, आली आली.
कुठं आली
ठेवला.
येडी? तो काय फोन आहे का? हा फोन आहे तो.
गुल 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 गाडी.
रिद्धी जास्त बडबड करते, फक्त बडबड करते. रिद्धी काहीच काम नाही करत. रिद्धी नुसती टाइमपास करते.
आणि आप्पा आपल्याला एक रस्सी भेटली, तिच्याने आपण लोटू मामीला बांधू शकतो.
रिद्धी ए रिद्धी, मग तुम्हाला बांधणार आहे, मग काम कोण आवरल?
यप्पा
तू आवरशील का?
नाही, तूच
मग मग मला बांधल्यावर काम कसं?
माझ्याकडे एक आयडिया आली, कोणता गेम खेळायचा. तुला बांधायचं, तुझे पाय बांधायचे आणि तू चालली पडली जाऊ दे, पडू दे, काय फरक नाही पडत, तरी तुला हे एवढं काम आवरायला
काय फरक नाही पडत
नाही.
जाय मग कट्टी
कत्ती म्हणजे लहान पोरं कत्ती घेते. आता काय एवढा मोठा बोका झाला ना, आता किती हे कत्ती बट्टी खट्टी.
कट्टी मी तुझ्याशी बोलू नको माझ्यासोबत.
मग अमोल मामाला पण बोलती लो तू मामी हे ढोकली सोबत कट्टी आहे.
जाय सांग
अमोल मामा.
खाली खाली जाऊन सांग, इथं नको
ठीक आहे, माझा फोन इथं ठेवते.
फोन नको ठेवू तुझा, मी दिल टाकून.
हा?
टाकून दिली टाकून.
एक सेकंद लुक ले बता. नहीं गिर गई थी अभी.
तर घर आवरायच्या वेळेस रिद्धी पण आली होती आणि तुम्ही बघितलं की नुसती बडबड करत होती आणि म्हणत होती चल तुला काम आवरू लागते, आणि तुम्हाला बोलली की तिला मजाक करते मी, तिला काही काम वगैरे आवरू लागणार नाही. तर चला तर स्टोरूम आवरून झालं आणि स्टोरूमच्या बाहेर जी भिंत आहे आणि जो जिना आहे आमचा वरती टेरेसवर जायचा, तर तिथली पण धूळ काढून घेतली, कारण तिथे पण धूळ साचत असते आणि आमच्याकडे लांब झाडू होता, तर तुम्ही हा बघताय तर त्याच्याने ना व्यवस्थित धूळ निघ निघते आणि जे जाळं येतं आपल्या घराला किंवा असं कोपऱ्यांमध्ये जाळं साचतं तर तेही त्याच्याने निघून जातं. तर आता वरचा जो भाग होता म्हणजे वरती ना असं माळासारखं आहे, तर तो पण व्यवस्थित आवरून घेतला. आणि त्यानंतर ना स टेरेसच्या बाहेरचं जेवढी म्हणजे असं जागा आहे वरती जिन्याच्या इथे, तर तिथे ना काही बॉक्स होते आमचे, म्हणजे काही कामाच्याच वस्तू आहे तिथे, म्हण कामाच्या म्हणजे ज्या आपल्याला लागत नाही आहे पण आहे कामाच्या, तर अशा वस्तू तिथे ठेवलेल्या आहे. तर तिथलं त्याच्या खालचं पण सर्व आवरून घेतलं, कारण वरतून सुरुवात केली होती, कारण आहे ना परत खाली किचन आवरायला घेतलं असतं तर परत वरचं आवरताना सर्व धूळ खाली गेली असती, त्यामुळं म्हटलं चला आता पहिले वरचंच आवरून घेऊ. आणि रिद्धी बघा मध्ये मध्ये करत होती, म्हणजे कंटिन्यू तिची बडबड चालली होती आणि मला पण थोडीशी एंटरटेनमेंट तिच्यामुळं. आणि आता वरचं झाडून वगैरे झालं, मग फर वरचे पूर्ण जिना पुसून घेतला, कारण खूप जास्त धूळ झाली होती जिन्यात, त्यामुळं मग ती पण धूळ व्यवस्थित पुसून घेतली, कारण जर पुसली नसती तर ते हवेमुळे ना परत खाली वरती पडत राहते, त्यामुळं मग ते छान पुसून घेतली. आणि पाऊसही बाहेर चालू होता, खूप दिवसांनी पाऊस चालू झाला होता, साधारण पाच सात दिवस म्हणजे सात आठ दिवस तर काहीच पाऊस नव्हता सिन्नरमध्ये, पण काल भरपूर पाऊस झाला दुपारी, म्हणजे भरपूर इतका पण नाही पण मग नॉर्मल पद्धतीने झाला. आणि चला तर आता हे आवरून घेते. मी वरती आवरत होती तर मिस्टरही मिस्टरांचं खाली डेकोरेशन करायचं काम चालू होतं त्यांचं पण आता, कारण गणपती बाप्पांना येण्यासाठी दहाच दिवस राहिले, त्यामुळं आता घरात प्रत्येकाचीच गडबड चालू होती. आणि इथे मिस्टर आपला डेकोरेशनची तयारी करताय, तर तुम्ही बघू शकता की खांब वगैरे उभे झालेले आणि आता अजून थोडंसं काही डेकोरेशन बाकी आहे, तरी पण त्याला सात आठ दिवस लागतीलच अजून. तर जसं होईल तसं ते मला पण मदत करत होते आणि डेकोरेशनचंही काम करत होते.
सर्व साफसफाई झाली आहे. आता फक्त हे ज्या दोन बॉक्समध्ये आणि ह्या ज्या कोठीत वस्तू आहे तर त्या वेगवेगळ्या करायच्या आहे. बाकी सगळं झालं आता. स्टोर रूम म्हणजे ऑलमोस्ट आवरलं आहे. फक्त आता याच्यात काय काय वस्तू आहे त्या काढून घेते, कारण परत गौरी गणपतींमध्ये पत्रवाळा वगैरे लागतात जेवायला. स्टोर रूम आवरून झाला तर स्टोर रूममध्ये ना आम्ही भरपूर साऱ्या पत्रवाळ्या, ग्लासेस, डिशा वगैरे ठेवलेल्या होत्या, कारण प्रत्येक वेळेस काही ना काही कार्यक्रम असतो आणि त्या पत्रवाळ्या वगैरे आणलेल्या असतात आणि प्रत्येक कार्यक्रमात लागतात. तर त्यामुळं मग ते पण एकाच कोठीत मी ठेवून दिल्या, कारण आता गौरी गणपतीच्या वेळेस त्या पण लागणार आहे आपल्याला. त्यामुळं मग त्या सर्व एकाच कोठीत ठेवून देत होते. आणि प्रत्येक वस्तू अशी सॉर्ट आउट करून ठेवली तर मग गर्दीत पण आपल्याला प्रत्येक वस्तू पटकन सापडते. त्यामुळं मग मी व्यवस्थित सर्व ठेवून दिलं. आणि आता सर्व आमचं स्टोर रूम आवरून झालेला होता, तर तुम्ही ते बघू शकतात. स्टोर रूममध्ये आपल्या वस्तू म्हणजे स्टोर रूम त्यालाच म्हणतो की आपल्याला ज्या वस्तू घरात स्टोअर करता येत नाही त्या आपण स्टोर रूममध्ये स्टोअर करतो. तर त्यासाठी स्पेशल रूम काढलेला होता आम्ही. तर आता सर्व आवरून झालेलं होतं आणि ज्या लागणाऱ्या वस्तू होत्या तर त्या मी एका बॉक्समध्ये ठेवून दिलेल्या होत्या. आणि धान्य पण आमचं स्टोर रूममध्येच असतं, तर ते पण कोठींमध्ये ठेवून दिलेलं होतं. तर तुम्ही बघितलं आज स्टोर रूम आवरायला काढलं होतं, तर आवरले स्टोर रूम पूर्ण आता. तर त्यानंतर मग जरा वेळ आराम केला आणि आता स्वयंपाकाला लागायचं आहे खाली परत. तर चला आता एक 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 रोज एक एकच आवरणार आहे. आता पहिलं स्टोर रूम आवरू म्हटलं, कारण स्टोर रूममध्ये कसं भरपूर साऱ्या वस्तू असतात आणि काय पाहिजे काय नको ते आपण एकदा ठेवून दिल्यावर आपल्या लक्षात येत नाही की ह्या वस्तू पण आहेत. त्यामुळं मग आधी स्टोर रूम आवरून घेतलं. त्याच्यातल्या भरपूर साऱ्या वस्तू ज्या कामाच्या आहे तर त्या साईडला काढून ठेवल्या, आता ज्या उपयोगात येणार आहे देवीच्या वेळेस तर त्या काढल्या आहे. आणि आता ते आवरून झालं आहे. मग आता उद्या आमचा बेडरूम आवरणार आवरणार आहे, त्यानंतर मग पूजन त्यांचा पण आवरायचा अजून. आणि मग शेवटी म्हणजे सर्व वरचं आवरल्यानंतर मग खाली किचन आवरायचं आहे, कारण मग परत वरची धूळ खाली जाते, त्यामुळं मग किचन नंतर आवरणार आहे. तर चला आता खाली स्वयंपाकाला लागू. वातावरण बघा, खूप दिवसांनी पाऊस आला आहे. म्हणजे खूप दिवस म्हणजे कमीत कमी पाच सात दिवसानंतर पाऊस आला असेल. पाच सहा दिवसात काही पाऊस नव्हता आमच्या इकडे. वातावरण बघू शकता, अजून भरलेलं आहे पाऊस, वाटतंय परत येईल असं. वरचं आवरून झाल्यानंतर मग मी खाली गेली, स्वयंपाक वगैरे केला. त्यानंतर मग आम्हाला मॉलमध्ये पण जायचं होतं, कारण किराणा करायचा होता आणि पंधरा ऑगस्ट मग त्यामुळं मग सेल चालू होता मॉलमध्ये पण. तर म्हटलं चला मॉलमध्ये जाऊन पण किराणा वगैरे करून आणू. तर सर्व आवरल्यावर आम्ही मॉलमध्ये गेलो.
कुठे लावता गाडी? पाण्या पावसाचे आलोय आम्ही शॉपिंग करायला. शॉपिंग नाही, किराणा.
सेल चालू आहे का आता?
हम्म पैसा वसूल सेल चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही आज व्हिजिट केली आहे स्मार्ट बाजार रिलायन्स.
पाच किलो बासमती तीन लिटर तेल, मग बनवा चविष्ट नवनवीन पदार्थ. स्मार्ट बाजार मध्ये नक्की या, कारण फुल पैसा वसूल सेल मध्ये आता बचत होत आहे भरपूर. स्मार्ट बाजारचा स्मार्ट बिस्किट चारा आणि कूल होम मेकर बना. Buy any one get any one साठी स्मार्ट बाजार मध्ये नक्की या, कारण फुल पैसा वसूल सेल मध्ये आता बचत होत आहे भरपूर.
काय बाय टू गेट वन?
जिरे जिरे
रिलायन्समध्ये रिलायन्समध्ये आलेल्या सर्व ग्राहकांचे हार्दिक स्वागत.
घ्यायचंय का?
खरेदी करा हेरिटेज बटर पाचशे ग्रॅम, ज्याची मूळ किंमत आहे नऊ
जिरेचं पॅकेट घेतलंय ना आपण, मोठंवालं
घ्यायला लागेल परत.
दोनशे नव्वद रुपये, आता खरेदी करा फक्त एकशे पंच्याहत्तर रुपयामध्ये.
केवढ्याला?
एकशे पंच्याहत्तर रुपयामध्ये हेरिटेज बटर पाचशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम बटर फक्त एकशे.
एकशे वीस रुपयाला आहे.
तर मॉलमध्ये ना तुम्ही ऐकलंच असेल मागे बॅकग्राऊंडला, तर मॉलमध्ये सेल चालू होता. तर पंधरा ऑगस्ट निमित्त दोन दिवसाचा सेल होता, तर त्यामुळं मग किराणा करायला गेलो होतो आम्ही. तर आमच्यासोबत पूजा आणि गणेश भाऊ पण, म्हणजे गणेश भाऊ आणि पूजा आम्ही तिघं पण गेलो होतो. तर आता चला किराणा करायला सुरुवात केली होती. तर तुम्ही इथे बघू शकता की प्रत्येक वस्तूवर सेल होता, buy two get one free, buy one get one free अशा प्रकारे तिथे सेल चालू होता. आणि मॉलमध्ये पण भरपूर सारी गर्दी होती, कारण आजचा शेवटचाच दिवस होता म्हणजे सेलचा, त्यामुळे मग मॉलमध्ये पण गर्दी होती तिथे.
लय वरती जायचं, जसं एकच मजला चढून जायचं होतं.
सोडू का? घरी जाऊन तुम्ही एकटेच खाशाल. आता खोडलं तर आपण तिघं पण खाऊ.
खायचं पण काम चालू आहे. बघ ना, कमी आणि खाणं जास्त एवढंच झालं आताशी. ना.
डब्बा वाटतो याच्यात बरं.
हम्म डिझाईन छान आहे त्याची.
कलर पण छान.
हम्म त्याच्यात पोळ्या ठेवूशी नाही वाटणार, एवढं भारी ते. त्याच्यात आपण
किराणा करून झाला, त्यानंतर मग समोरच कपड्यांचा पण सेल चालू होता. आणि तुम्ही बघू शकतात की दोनशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव, दोन एकशे नव्याण्णव अशा प्रकारे तिथे सेल चालू होता. तर आम्ही पण म्हटलं चला बघून तरी येऊ काय होतं, म्हणजे घेतलं नाही आम्ही पण मग आपण कपडे बघितल्यावर आपल्याला कपडे बघण्याचा मोह आवरत नाही, सर्वांनाच माहिती आहे. आणि त्यात लेडीज म्हटलं तर मग बिलकुलच आपल्याला कपडे बघितल्यावर आपण असं थांबू शकत नाही. त्यामुळं मग मी आणि पूजा आम्ही दोघंही कपडे बघायला गेलो होतो तिथे. तर छान होते, म्हणजे जसं सेलचं किंमत होती ना त्याच प्रकारे कपडे होते. असं खूप भारी पण नाही आणि खूप असे हलके पण नाही, मीडियम होते. त्यामुळं मग पूजा इकडे ना गाऊन बघत होती आणि मी तिला बोलत होती की आता कपडे नाही, तुला फक्त गाऊनच घ्यायचं घ्यायची इच्छा होती. तर ती पण बघतीये की गाऊन बघत होती तिथे.
ते पाय.
कसं आहे कलर?
हा छान आहे. पहिले कपडे घ्यायचं, आता काय गाऊन घ्यायचं. बापरे काय वेळ आहे.
एक्सेल आहे का हा?
एक्सेल आहे की डबल एक्सेल आहे बघ.
डबल एक्सेल लागल.
हा
त्यानंतर मग आम्ही इकडे ना लेडीज टॉप होते, म्हणजे नाईटवेअरसाठी, तर दोनशे रुपयाला एक असं क्रॉप टॉप सारखेच होते, पण छान होते. एक्सेल डबल एक्सेल दोन्हीही साईज अवेलेबल होत्या त्यात. तर पूजा ते बघत होती.
कपडे घालायचे हाल झाले. कपडे पाहिजे.
कपडे बसत नाहीये पण
कपडे बसत नाही, पण किती कपडे बघायचं, बसत तर एक नाही. तरी असं वाटतं घ्या, घेत राहावा घेत राहावा.
ए हा किती छान आहे, घालायचा नाहीये.
काळा आहे ना तो, चालत नाही ना, उगीच जीव थोडा थोडा होईल.
हा ना. हे कुठे घेतले?
छान दिसते का?
कम्फर्टेबल वाटत
म्हणजे पायात छान दिसते लांबून.
मला. ही शंभरच्या मानाने लय आवडली ते शंभर. केवढं?
हे बघा, हे दोन घेतले, ही एक आणि ही एक. छान आहे ना
हा छान आहे, छान आहे.
कलर पण छान आहे बघा. बीच असं वाटतंय बीचला जावं नवऱ्याला.
आता बीचला नाही तो, आता हॉस्पिटलला जाशील दोन महिन्यात. बीचला पुढच्या वर्षी जाऊ, तोपर्यंत राहतील का? अजून आमची शॉपिंग संपत नाहीये. घरी सांगितलं अर्धा तासात होणार आहे, ही तर एक तास होऊन गेलाय. चलो चलो
टिपा मारा आधी.
हळू
ए आपण ना बाळाला इथे बसून
बंद झाले.
काय म्हणते?
होय
इथे बाई, इथे सर्फ एक्सेल ठेवली का इथं बाळाला बसवायचं.
म्हणजे बारा पासून जास्त ते.
हा
ए
हो.
हम डरते नाही. ए काय गं, कधी चालू झालं कधी आलो काही कळलं.
सर्व किराणा वगैरे घेऊन झाला. त्यानंतर मग आम्ही थोडी कपडे म्हणजे थोडे कपड्यांची पण शॉपिंग केली गणेश भाऊंसाठी, आणि पूजाला पण चप्पल घ्यायची होती, तर तिने ती पण घेतली, कारण थोडी कम्फर्टेबल होती तिथे चप्पल. तर त्यानंतर सर्व घेतलं आणि इथे स्कॅन वगैरे केलं आणि आता घरी निघालो होतो, कारण वेळ पण होत आलेला होता.
चला निघालोय आता आम्ही.
<laughs> भरपूर शॉपिंग झाली आहे किराणा करून. चला आता
चलो.
स्मार्ट बाजार मध्ये नक्की या, कारण फुल पैसा वसूल सेल मध्ये आता बचत होत.
तर आता आम्ही घरी आलो आणि पूजा पण तिकडे तिच्या मम्मीकडे चालली होती आणि आम्हीही घरी गेलो. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.